नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो यूट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आत्ता मी पेडगाव फाटीवरती आहे. एकंदरीत आपल्यासोबत या ठिकाणी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनील मोरे सरकार आहेत, त्याचबरोबर बुवा आहेत, दत्ता पाटील आहेत, मुजीरभाई आहेत आणि सहकारी आहेत पेडगावातले कमिटीचे. एकंदरीत जाणून घेऊ, उद्या 20 तारीख आहे आणि सगळ्यांना आतुरता लागली ते म्हणजे आता लॉटची, कारण नावनोंदणी कालच फुल झालेली. आता लॉटची आतुरता आणि लॉट झाल्यानंतर 21 जूनची आतुरता असणार आहे. तर लॉट संदर्भात लॉट कधी चालू होणार आहेत, कसे, कुठल्या चॅनलवरती, हे मोरे सरकारकडून जाणून घेऊ आणि कशा प्रकारे नियोजन असणार आहे उद्याचं. सरकार नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, उद्या आता 20 तारीख जसं जाहीर केलं आहे, पण आदल्या दिवशी लॉट, उद्या सकाळी लॉट चालू होणार आहेत, किती वाजता आणि कुठल्या चॅनलवर लॉट चालू होतील?
प्रथमतः बैलगाडी मालकांकडे लक्ष द्यायचं आहे. सकाळपासून काय होतंय, माणसांची हे 21 तारीख कवा येते आणि मैदान कसं होतं याच्याकडे सगळी लक्ष आहे. सकाळपासून एक विशाख फोन आले असतील की आमच्याकडे इतका पाऊस आहे, भयान पाऊस आहे, तुमच्याकडे किती आहे? लगेच जाऊ शकता. इथं कुठल्याही फाटीला तुम्हाला ह्याच्यात कुठं पाणी दिसणार नाही किंवा कशात काही नाही.
नक्कीच.
ही पहिले <laughs> बैलगाडी मालकांनी समजून घ्या, कारण 21 तारीख म्हणलं की 21 तारखेला पाऊस नसतोच, 100% पाऊस नसणारच आहे. परंतु शेवटी निसर्गाच्या पुढं काय कोणाचं चालत नाही. उद्याच्याला मैदानाचे बरोबर 10 वाजता मैदानातच लाईव्ह लॉट जाहीर केले जाणार आणि लाईव्ह लॉट काढत असताना बैलगाडी शर्यत क्षेत्रातले सगळे यूट्यूबर राहतील, लाईव्हसाठी आपल्याकडे पवन आहे, श्रीवाले आहेत, STCवाले आहेत, ते सगळे इथं उपस्थित राहणार. सगळ्यांच्या उपस्थितीत लाईव्ह लॉट जाहीर केले जातील. आणि लाईव्ह लॉट जाहीर करत असताना आपण परवाच्या एका बाईटमध्ये बोललो होतो की नावं पुकरायची का पावती नंबर पुकरायचा, तो या ठिकाणी चेंडू आपण अखिल भारतीय संघटनेकडे, म्हणजे जरी संघटना कार्यरत नसली तरी आम्ही संघटनेला मानणारी माणसं आहोत. आबांना फोन केला, पैलवानांना फोन केला आणि त्या दोघांची चर्चा झाली आणि चर्चेतनं असं ठरलं की डायरेक्ट नावच घ्यायचं. नाव घेतल्यानंतर कळल माणसांना कोण कुठं पळतंय, कोण कुठं आहे, हे सगळं कळलं. एखादा बैलगाडी मालक नाही आला तर उलट भारी होईल, त्याचं भाडं थोडं म्हणजे वाचल. त्या पद्धतीत या ठिकाणी उद्या सकाळी 10 वाजता ओपनसाठी आपण नावासकाट पावती नंबर सकाट जाहीर करणार आहोत आणि आदतला फक्त पावती नंबर आपण जाहीर करणार आहोत.
नक्कीच. सरकार, आता आपण ओपनचे आणि उद्या आदतचे लॉट जाहीर करणार आहे, हे आता आपलं म्हणजे आता थोडक्यात जाईल मुलाखतीच्या माध्यमातून. परंतु समजा सुनील मोरे पेडगाव यांचा रहमान आणि मुजीरभाई याचा बाबा बाहुल्या ही गाडी एक आहे आणि परत समजा चुकून तीच गाडी डबल आली तर त्या दोन्ही बैलगाडी मालकावर काय ऑब्जेक्शन असणार किंवा काय निर्णय असेल?
ऑब्जेक्शन नाही, आपण पहिल्यांदा सांगितलं होतं की अजून वेळ गेली नाही. जर चुकून अजून बैलगाडी मालकांनी जर पावतीत गफलत केली असेल तरी आपण सांगू शकता. जर आपण पहिल्या गटात आपलं नाव असून आपण गाडी पळवली नाही आणि परतच्या गटात जरी गाडी बसली तरी आपला निकाल कॅन्सल होणार आहे. आणि एक बैलासाठी बऱ्याच जणांना जवळजवळ माझ्या मते एक 15 ते 20 बैलगाडी मालकांचा बैलाचा प्रॉब्लेम झाला, त्यांची आपण नावं तिथे ॲडजस्ट करून दिलेत, बैलाचे फोटोसुद्धा घातलेले आहेत. फक्त आपल्यासाठी मैदान आहे, हे सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे आणि यात्रा कमिटीला सहकार्य करायचं आहे.
बरं सरकार, आता जसं तुम्ही सांगितलेलं फक्त ओपनसाठी की बाबा तुमचाच पायरा कॅन्सल झाला किंवा बैल आजारी पडला, काय झालं तर ते बदलण्याचा वेळ किती असेल? कारण उद्या लॉट सकाळी 10 वाजता जाहीर आहेत.
नाही बरं का, आता आपण चिठ्ठ्या जर घालायचं म्हटलं तर 1000 आणि 2000 चिठ्ठ्या गढ्या घालायचं म्हटलं तर वेळ आपल्याकडं परत सकाळ कमी पडणार. आम्ही चिठ्ठ्या आज संध्याकाळीच घालून ठेवणार आहोत. पैलवान बोलले होते सकाळी 9 वाजेपर्यंत, परंतु नाही बैलगाडी मालक संध्याकाळी 9 वाजेपर्यंत अजून कोणाच्या पायऱ्याबद्दल काय हे झाले असेल तर आपण यात्रा कमिटीला कळवायचं आहे.
नक्कीच. दुसरी गोष्ट सरकार, आता लॉट तर उद्या जाहीर होणार आहे, बाकी आपलं नियम तर काय मैदानात माहिती आहे सगळ्यांना नियमितले किंवा जाहीर केले आहेत. जाता जाता पावसासंदर्भात आणि बैलगाडी मालकांना मैदान परवा दिवशी, उद्या तर बाईट पडतीलच आपल्या, पण आता एक बाईट घेतो त्या अनुषंगानं 21 लाख सकाळी किती वाजता मैदान चालू होईल आणि कशा प्रकारे खाली लॉट जातील?
21ला बरोबर शार्प 7 वाजता बरोबर मैदान चालू होईल, कारण दिवस मोठा असतो. 5:30ला एकदम तुम्हाला स्पष्ट उजेड दिसतो. त्यामुळे सूर्य पण माझ्या मते नाही 6:30 6:45च्या आसपास सूर्य उगवतो. 7 वाजता बरोबर मैदानाला सुरुवात होणार, कारण पावसाचे दिवस आहेत, काही पण घडू शकतं, कारण मरण आणि पाऊस काय सांगून येत नाही. आमच्या डोक्यात टार्गेट आहे की 3 ते 3:15 वाजेपर्यंत या मैदानाचा फायनल घ्यायचा. त्यासाठी बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, महाराष्ट्रातूनच नाही महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातून बैलगाडी मालक या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत आणि कुठेतरी त्यांच्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत आणि त्यांच्या इच्छा आणि अपेक्षा पूर्ण करण्यासाठी यात्रा कमिटी सज्ज आहे. फक्त बैलगाडी मालकांनी थोडंसं समजून घ्या, लाईव्ह लॉट उद्याच्याला जाहीर होणार आहेत. ज्यावेळेला पहिले 10 गट, आपण 10-10 गट खाली सोडणार आहोत. 10 गट पहिले ज्यावेळेला खाली जातील बरोबर 7 वाजता या ठिकाणी अलाराम वाजेल. 7 वाजता पहिले 10 गट खाली जातील. परत कुणीही म्हणायचं नाही की बाबा आम्ही इथं आलो आणि तिथं आलो आणि मैदान थांबव. मैदान अजिबात थांबवलं जाणार नाही.
6 बरोबर शार्प टायमिंगला गट सुटणार.
बरोबर शार्प 7 वाजता गट खाली जाणार. एक 10 मिनिटाचा आपण टायमिंग देणार. 7:15ला खालनं पहिला गट सुटणार का तर सुटणार
नक्कीच. आणि सरकार, आता तुम्ही मगाशी बोलत बोलत बोलला गट पास झाल्यानंतर जे काय नियम आपले, कारण आता दोन्ही बाजूला गर्दी असते, समजा इकडून 3-4 नंबरवरनं पडली गाडी आणि एक 8-10 नंबरवरनं पडली तर नंबर टाकण्यासाठी काय प्रोसिजर असेल,
नाही. नंबर टाकण्यासाठी आपण प्रोसिजर ह्या साईडला पण स्क्रीन आहे, त्या साईडला पण स्क्रीन आहे, ह्या साईडला नंबर टेकर आहे, त्या साईडला नंबर टेकर आहे. ह्या वरच्या 1 2 3 4 5 नंबरच्या गाडीच्या बैलगाडी मालकाने ह्या साईडला नंबर टाकायला गाडी आणायचे आणि खालच्या 5 नंबर तासावल्या बैलगाडी मालकाने त्या तासाकडं 10 नंबर तासाकडं नंबर टाकण्यासाठी आणायचे, जेणेमुळे गर्दीची अडचण होणार नाही आणि बैलगाडी मालकांना सोयीस्कर पडेल.
जेणेकरून गर्दीची अडचण येणार नाही.
आणि फक्त गटालाच नंबर टाकले जातील. सेमीला कुठल्याही प्रकारे बैलगाडी मालकाने गाडी पळून गेल्यानंतर माघारी वळवून आणायची नाही. निकाल जाहीर होतील. ज्यावेळेला फायनल गाड्या खाली आत येतील त्यावेळेला त्या बैलावरती नंबर टाकले जातील.
म्हणजे फायनल आणि सेमी दोन्ही नंबर एकत्र.
हा, सेमी आणि फायनलचे दोन्ही नंबर एकत्र आत टाकले जातील. फक्त सेमीला गाडी पळून आली तर कुणीही गाडी वळवून आणायची नाही. आणि या मैदानात फक्त एक या ठिकाणी नियम राहिला होता, कुठल्याही प्रकारे या मैदानात हलगीवाल्यांनी किंवा तृतीयपंथीयांनी उपस्थित राहायचं नाही. जे काय जरी उपस्थित राहिला तर या ठिकाणी बैलगाडी मालकांना कुठल्याही प्रकारे त्रास द्यायचा नाही, आपण वाजवसुद्धा करायचं नाही किंवा पैसेसुद्धा मागायचे नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर आमच्या यात्रा कमिटीशी तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला काय नाही फुल नाही फुलाची पाकळी देऊन या ठिकाणी यात्रा कमिटी आपला सन्मान करेल.
नक्कीच. मग सरकार आता आपले नियम जाहीर झालेत, मैदान कसं होणार आहे काय, 21चं काय वाटतंय? कारण आता चारही बाजून पाऊस आहे सरकार.
नाही, कितीही पाऊस आला, कितीही काहीतरी आज तागायचा इतिहास आहे, परंतु शेवट मे महिन्यातला पाऊस आज तागायत जिंदगीत बरेच जण म्हणले की आम्ही जन्मल्यापासून पडला नाही.
मला असंख्य फोन आले, तुम्हाला दुपारी पण मी बोललो. हो,
शेवटी निसर्गाच्या पुढं काही चालत नाही, परंतु सर्व बैलगाडी मालकांनी कुठेतरी प्रार्थना केलेली आहे, त्यामुळे त्या सर्वांच्या या ठिकाणी प्रयत्नाला यश येणार आहे.
नक्कीच. मग सरकार जाता आता काय कशा प्रकारे एक कमिटी म्हणून नाही, एक बैलगाडी मालक म्हणून किंवा एक बैलगाडी शर्यत समालोचक म्हणून काय शुभेच्छा द्याल बैलगाडी मालकांना 21-22 साठी?
नाही, पहिल्यापासून या बैलगाडी शर्यत क्षेत्रात मी समालोचन करत असल्यापासून कुठेतरी थोडासा बदल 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 व्हावा. जसं या ठिकाणी शर्यत क्षेत्राला स्वरूप लय मोठं यायला लागलं, परंतु कुठेतरी बैलगाडी मालकांचा विचार होत नाही, तो विचार व्हावा आणि सर्व बैलगाडी मालकांना समान न्याय मिळावा. पहिला मिळत होता, पहिला नंबर टाकल्यानंतर कळायचं बाबा तीच गाडी तिथं पळत होती, परंतु आता गाड्यांची संख्या असंख्य झालेली आहे, तिथं नंबरसुद्धा टाकता येत नाही. म्हणून या ठिकाणी हा आपण नवीन पेडगाव पॅटर्न चालू केला आहात. कुठेतरी या पॅटर्नचा पुढल्याही आयोजकांनी आदर्श घ्यावा आणि अशीच मैदानं चालू राहावीत अशी या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने, एक बैलगाडी मालक यांच्या वतीने, समालोचक यांच्या वतीने या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो.
नक्कीच. आपल्यासोबत दत्ता पाटील आहेत. पाटील नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल उद्याचं लॉट आता म्हणजे थोडक्यात मैदानाची आपली तयारी झाली, बॅरिकेड लागलेत, मंडप झालाय, सगळं लागलेलं आहे, फक्त आता उद्या लॉट आहेत आणि परवा मैदान आहे. काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांनी सगळ्यांनी यावं आणि कमिटीला सहकार्य करावं आणि व्यवस्थित मैदान पार पडावं याची आमच्याकडून <laughs> ते सहकार्याची भूमिका आहे.
नक्कीच. बुवा काय सांगाल या ठिकाणी? नमस्कार. आपण पे अँड पार्क पण केलं टू व्हीलरसाठी, त्या अनुषंगानं टू व्हीलरवाल्यांना काय सूचना असतील आणि मैदानाचं कशी तयारी आहे?
टू व्हीलरवाल्यांनी पी अँड पार्कची व्यवस्था केलेली आहे. नाममात्र शुल्कावर 20 रुपये एका पर गाडी या पद्धतीने तिथं पावती फाडून देतील आणि तिथं अगदी सुरक्षित जागी तुम्ही तुमच्या गाड्या लावू शकता. इतरच तर गाड्या लावणे, त्यांची चोरी होणे किंवा इतर काय अपघात होणे यापासून वाचायचं असेल तर तुम्ही तिथं पी अँड पार्कमध्ये गाड्या लावू शकता, तुमच्या गाड्या सुरक्षित राहतील आणि दिवसभर मैदान तुम्ही बघू शकता.
आणि दिवसभर मैदान बघितलं तर काय अडचण आहे ना?
संध्याकाळी जाताना तुमची पावती दाखवा, तिथनं तुमची गाडी घेऊन जाऊ शकता.
नक्कीच,
दुसरा विषय असा, मैदान पूर्णत्वाकडं जायचं सगळ्यात मोठा जर कुठं इश्यू असेल तर गाडी खाली गाड्या सुटणे.
बरोबर.
गाड्या सुटताना आता सगळ्या मैदानावरती आम्ही बघतोयच, दांड्या मोडणे हा प्रकार होतो.
हो.
का होतो सगळ्या झेंडेवाल्यांना माहीत आहे, सगळ्या सुट्टी मेकरांना माहीत आहे.
बरोबर.
हा प्रयोग सगळ्यांनी टाळा. दुसरा विषय, मैदानात फोक जरी कुठं दिसली, समजा एखाद्या ड्रायव्हरनं फोकचा प्रयोग केला किंवा हे केला तर ती गाडी आम्ही खालनं सोडणार नाही. कोणी आसूड घेऊन किंवा बैलाला मारहाण वगैरे असलं काय करू नका. या बरेचसे गाडी गुलाल घेऊन जाणार आहेत, त्यात तुमचाही सहभाग असावा.
नक्कीच.
धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद मित्रांनो.